आलेला नाहीये. एक क्लास आहे जे 7 हेक्टरच्या वरचे आहेत आणि विमा कंपनीचं मत होतं की आम्हाला प्रत्यक्ष पाहणी करून खातरजमा करायची आहे. दुसरा एक वर्ग आहे जो 1000च्या आतमध्ये रक्कम मिळणार आहे. राज्य सरकारकडनं, केंद्र सरकारकडनं अनुदान मिळून त्यांना किमान 1000 रुपये दिले जाणार आहेत. तर ती एक कॅटेगरी आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त ज्यांनी म्हणजे काय प्रमाणीकरण केलेलं नाहीये, आधार कार्डचं सीडिंग केलेलं नाहीये, अशी एक कॅटेगरी आहे. आणि काही नावं चुकलेले, खाते नंबर चुकलेले असे काही विषय आहेत. म्हणजे 9% जरी म्हटलं तर ते जवळजवळ 35-40 हजार शेतकरी होत आहेत. या शेतकऱ्यांना रक्कम उपलब्ध करून देण्यासाठी आता प्रयत्न चाललेत. जिल्हाधिकाऱ्यांच्या स्तरावरती काल या विषयाच्या अनुषंगाने बैठक घेण्यात आली आणि विमा कंपनीला काही सूचना दिलेल्या आहेत. आपण त्या बाबतीत सातत्याने पाठपुरावा करतोय. एक विषय आता आपल्या सर्वांच्या समोर मांडायचा आहे, तो म्हणजे आपले जे SAO आहेत, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी आणि जिल्हाधिकारी दोघांबरोबर आपण चर्चा केली आहे आणि शेतकऱ्यांनी इकडे तिकडे फिरण्यापेक्षा त्यांच्या गावचे जे कृषी सहाय्यक आहेत त्यांच्याशी त्यांनी संपर्क साधायचा आहे आता आणि कृषी सहाय्यकांकडे पूर्ण माहिती उपलब्ध करून देण्याच्या आपण सूचना दिल्या आहेत. SAOने ते मान्य केलंय. म्हणजे आता उद्यापासून किंवा सोमवारपासून कृषी सहाय्यक आपल्याला आपल्या प्रस्तावामध्ये नेमकं कुठली चूक राहिली आहे, त्रुटी आहे, उणिवा आहेत हे सांगतील आणि ती त्रुटी दूर करायसाठी मदत करतील. म्हणजे एखाद्याचा अकाउंट नंबर चुकला असेल, एखाद्याचं नाव चुकलं असेल, तर या गोष्टी ज्या आहेत त्या दूर करायला मदत करतील. जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे ज्यांनी विम्याचा हप्ता भरला होता अशा काही शेतकऱ्यांचे विषय प्रलंबित होते काही प्रमाणात. ते पेमेंट सुरू झालंय, पण जे काही राहिलं होतं ते 19 तारखेपर्यंत पूर्ण करण्याचं आता उद्दिष्ट ठेवलेलं आहे. त्या अनुषंगाने कृषी विभाग आणि पीक विमा कंपनीचे लोक काम करतायत. जिल्हाधिकारी त्याचा परत परत असा आढावा घेत आहेत आणि माझं देखील पूर्ण लक्ष राहणार आहे. त्यामुळे मला आवर्जून आपल्याला आज इतकंच सांगायचं होतं की 9% शेतकरी ज्यांना हे पैसे अजून मिळणं बाकी आहे, अशा शेतकऱ्यांना आपले आता प्रयत्न चाललेत. ही मोहीम आपण हाती घेतलेली आहे आणि याच्या उपर काही अडचणी आल्या तर आपले तालुका कृषी अधिकारी आहेत, त्यांना आपण संपर्क साधावा ही आपल्याला विनंती करायची आहे.
2020 आणि 21च्या पीक विम्याबाबत आपल्याला जवळजवळ 500 कोटी रुपये मिळणार आहेत. ते निश्चितपणे आपण मिळवणार. पण दोन्ही विषय सध्या माननीय उच्च न्यायालय खंडपीठ छत्रपती संभाजीनगर इथे आता केस चालू आहे. त्या बाबतीमध्ये डिटेल्स ज्या आहेत त्या पुढच्या टप्प्यामध्ये मी देईन. परंतु अतिशय नियोजनबद्ध आणि बारकाईने 2020 आणि 2021च्या बाबतीत आपल्या न्यायालयीन पाठपुरावा चालू आहे. आपले विधिज्ञ, आपले वकील जे आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीने आपली बाजू मांडतायत आणि ते 500-550 कोटी रुपये अधिकचे आपल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळवून देण्यासाठी आपला पूर्ण ताकदीने नियोजनबद्ध प्रयत्न चालू आहे. मी नागपूरला आहे अधिवेशनाच्या अनुषंगाने आणि बाकीचे बरेच मोठे विषय मार्गी लावण्याचा आपला प्रयत्न आहे. जसं एक एक विषय मार्गी लागेल तसं आपल्यापर्यंत निश्चितपणे मी पोहोचवेन. आपण फेसबुक लाईव्हवरती उपलब्ध झाला, हा विषय समजून घेतला त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि पुनश्च आपल्याला सांगू इच्छितो की ज्या शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा मिळाला नाहीये त्यांनी त्यांचे जे संबंधित कृषी सहाय्यक आहेत त्यांना सोमवारपासून भेटावं, नेमकी उणीव कुठली आहे, अडचण कुठली आहे समजून घ्यावी आणि कृषी सहाय्यकाच्या मदतीने ती त्रुटी दूर करावी. बाकीचे जे मुद्दे आहेत त्या बाबतीत सूचना दिलेल्या आहेत आणि तो विषय लवकर मार्गी लागण्यासाठी आमचा पाठपुरावा चालू आहे. आपले पुनश्च धन्यवाद.